काय गेम फसला मला माहीत नाही एकतर जोड काही अजितदादाचे काही गोष्टी मला वाटते लपल्या असेल आणि म्हणून ते धाडच करत नाही तर दादाची दादागिरी आजकाल चालत नाही आहे सरकारमध्ये चालत नाही आणि त्यांच्या पक्षामध्ये ते चालत नाही असं दिसतं आहे कारण आपण जर पाहिलं तर दोन तीन गोष्टी जर तपासल्या तर त्यांचं कोणी ऐकत नाही पक्षामध्ये असं दिसतं मुख्यमंत्री पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं खोटं बोलतात ते सांगायचं आहे ते विषय मांडणार आहे का त्यांनी सांगितलं का दुष्काळ पडला का दुष्काळ पडला तर आम्ही कर्जमाफी देऊ पहिली गोष्ट तर तुम्ही निवडणुकीच्या अगोदर फक्त सातबारा कोरा कोरा म्हटला आहे म्हणजे त्यावर तर तुम्ही दूर झाले पण मला एक सांगा एम एस पीची जी खरेदी झाली म्हणजे हमीभावावर खरेदी किती झाली तर दहा ते पंधरा टक्के दहा ते पंधरा टक्के सगळ्या एकंदरीत जर विचार केला तर फक्त दहा टक्के खरेदी झाल्यामुळं अधिक पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना एम ए हमी भेटले नाही पण त्याच्या खाली जाऊन विकावं लागलं त्याच्यामुळं कर्जबाजारीपणा वाढलेला आहे याबाबत मुख्यमंत्र्यांनी आम्हाला स्पष्टीकरण दिलं पाहिजे का नाही दुष्काळापेक्षाही जास्त जर नुकसान झालं असेल तर कमी भाव भेटल्यामुळं होतं हे मुख्यमंत्र्यांना समजून सांगायची काही वेगळी गरज नाही परंतु ते जाणीवपूर्वक लोकांना वेगळ्या पद्धतीचं बोललं जातं हे त्यांच्याकडून अपेक्षा नाही आहे मुख्यमंत्री महोदय जर अशा पद्धतीनं बोलत असेल आणि खास करून विदर्भातल्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झालं आहे तूर उत्पादक असेल सोयाबीन उत्पादक असणार कापूस उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही आम्ही भावानं खरेदी करू शकले नाही हे स्पष्ट आहे आणि तुम्ही दुष्काळाची वाट पाहत असाल तर याच्यासारखं दुर्दवी गोष्ट नाही आहे का आता आमचे मुख्यमंत्री दुष्काळ भेटल्याशिवाय कर्जमाफी होणार नाही असं सांगून जात असेल तर हे सगळ्यात म्हणजे आमचा शेतकऱ्यांना आता कर्जमाफीसाठी दुष्काळाची वाट पाहावं लागेल प्रार्थना करावं लागेल का देवा आता दुष्काळ घाल आणि आमची कर्जमाफी त्या निमित्तानं होऊ दे हे अत्यंत दुर्दवी बयान मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध करतो दुसरी गोष्ट आहे का तीन गोष्टी आम्ही समोर मांडतो कर्जमाफी असेल तर मी हमी भावाच्या वीस टक्के बोनस देणार म्हणून म्हटलं होतं मग वीस टक्के बोनस आत्ता तुम्ही देणार आहे का नाही देणार आहे आता जे सप्टेंबरमध्ये आमचं माल निघणार आहे त्याला वीस टक्के बोनस देणार की नाही देणार ते स्पष्टीकरण करा नाही करावं तिसरं आहे पेरणीच्या कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एसमध्ये आणि मग मेनपाळाचा प्रश्न असेल मच्छीमारांचा असेल आणि उर्वरित दिव्यांगांचा जो काही प्रश्न अजूनही मार्गी लागले नाही त्या संदर्भात मला वाटते स्पष्टीकरण मुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे नाही केलं तर आंदोलन मात्र तय आहे ते आंदोलन कसं राहणार आहे ते आज आम्ही चार वाजता मुख्य आमचे वसंतराव नाईक जे मुख्यमंत्री होते त्यांच्या समाधीस्थळी आम्ही जाहीर करणार आहोत आणि पुढची रणनीती चार वाजता आम्ही सगळ्या विदर्भातल्या कार्यकर्त्याला जिल्हाप्रमुखाला आणि काही शेतकऱ्यांना लावलेलं आहे काही नेत्यांना पण बोलावलेलं आहे आणि ते चार वाजता आम्ही येणारी खरं तर नागपूरमध्येच आता घेरण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि आता आंदोलन करून सोडणार नाही तर जेथपर्यंत प्रश्न सुटणार नाही तेपर्यंत त्याला लावून धरण्याचं काम करू